सेनगाव तालुक्यातील पुसेगाव येथील लोकमाता अहिल्यादेवी होळकर कनिष्ठ महाविद्यालय या ठिकाणी इयत्ता 11वी विज्ञान वर्गातील 17 वर्षाखालील व 60 किलो या गटातील कुस्ती या क्रीडा प्रकारात जिल्हा क्रीडा संकुल हिंगोली येथे पार पडलेल्या स्पर्धेत अभय ज्ञानेश्वर नाईकवाल इयत्ता 11वी विज्ञान या विद्यार्थ्याने तालुक्यातून प्रथम क्रमांक प्राप्त केल्याबद्दल महाविद्यालयाच्या वतीने प्राचार्य दीपक श्रीरामे सर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास श्री विठ्ठल नाईकवाल, क्रीडा प्रमुख श्री प्रफुल्ल अंभोरे, प्राध्यापक राजाभाऊ बलखंडे, प्राध्यापक दत्ता हुंबाट, प्राध्यापक सतीश मस्के, प्राध्यापक संतोष जोशी, प्राध्यापक ज्योती पारसकर, अनिल खिलारे तसेच महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनी आणि कर्मचारी वृंद उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयातील कर्मचारी वृंद, विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी परिश्रम घेतले.